लायनर मिलियन लुबी गोल्ड मशीन आपलं सहर्ष स्वागत. पिठाची कशी क्वालिटी आलेली आहे?
मऊ आहे.
छान आहे. लायनर मिलियन लुबी गोल्ड मशीन आपलं सहर्ष स्वागत. आज आपण लुबी गोल्ड LAINA 1 HP JAX गिरणी दिली आहे. या गिरणी तुम्ही कशी चालते तुम्ही या ठिकाणी पहा.
दळण करण्यासाठी आधुनिक सुविधा आपणास शुभदायक राहो. बाजरी, ज्वारी, तांदूळ वगैरे दळताना त्यासाठी सूचित केलेला मोड वापरा.
या ठिकाणी
कृपया होपरमध्ये धान्य टाका.
या गिरणीला या ठिकाणी बाजरी व तांदूळसाठी मोड आहे, गहू व ज्वारीसाठी मोड आहे.
सुरक्षासाठी मुख्य दरवाजा बंद करा.
या ठिकाणी आपण बाजरी दळणार आहोत. बाजरीवरती मोड घेतलेला आहे.
सुरक्षासाठी मुख्य दरवाजा बंद करा.
या ठिकाणी आपण दरवाजा बंद केलेला आहे.
आभार.
या ठिकाणी
कृपया होपरमध्ये धान्य टाका.
गिरण सांगत आहे की धान्य टाका. यावेळेस गिरण धान्य टाकायचं आहे.
कृपया होपरमध्ये धान्य टाका.
या ठिकाणी आपण यामध्ये गिरणीमध्ये बाजरी टाकली आहे व गिरण ऑटोमॅटिक चालू झालेली आहे. तुम्ही ठिकाणी पाहू शकता.
दळून तयार आहे. गिरणी स्वच्छ होत आहे. कृपया 2 मिनिट वाट पहा.
गिरणी मध्ये धान्य संपलेलं आहे. गिरणीचं सर्विसिंग चालू आहे. 2 मिनिटानंतर ॲटोमॅटिक गिरणी सांगणार की गिरण बंद करा.
तयार पीठ काढून घेतल्यावर दुसरे धान्य हॉपरमध्ये टाकावे.
या ठिकाणी आपलं दळण करून पूर्ण झालेलं आहे.
तयार पीठ काढून घेतल्यावर दुसरे धान्य हॉपरमध्ये टाकावे.
या ठिकाणी दळण झाल्यानंतर गिरणी सांगत आहे. या ठिकाणी आपलं
तयार पीठ काढून घेतल्यावर दुसरे धान्य हॉपरमध्ये टाकावे.
छान असं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण थोडंसं दळलेलं आहे. लाईव्ह डेमो या ठिकाणी चालू आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पिठाची क्वालिटी कशी आलेली आहे. मावशी, हातात पीठ घ्या आणि सांग पिठाची कशी क्वालिटी आलेली आहे.
मऊ आहे.
छान आहे. पुणे जिल्हा शेतकरी ऑफिस, वीरा एंटरप्राइजेस, मुख्य तालुका शिरूर, जिल्हा पुणे. Vikram Dhumal, 9762101023. लुबीगोल्ड LAINA JAX टॉल्की.